या गोविंद ते काया. भेद नाही देवातया, भेद नाही देवातया. गोविंद गोविंद मना लागली या छंद, मना लागली या छंद. आ आनंदले मन मन आनंदले मन मन आनंदले मन मन आनंदले मन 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 आनंदले मन. आ मन आनंदले मन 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 आनंदले मन मन आनंदले मन. प्रेमे पाझरती लोचन, प्रेमे पाझरती लोचन. तुका म्हणे आळी, तुका म्हणे आळी, जीवे नुरेची वेगळी. गोविंद गोविंद आ गोविंद गोविंद मना लागली या लागली या लागली या छंदा. आ गोपाल कृष्ण भगवान की जय.
वा, सर्वांनी ताट बसायचं, टाळी न वाजवता मी थोडं नामस्मरण सांगतो तेवढं म्हणायचं आणि त्यानंतर कथाभागाला प्रारंभ. हरे हरे राम हरे राम म्हणा, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णो भगवन् नमस्ते. गोपाल कृष्ण भगवान की, सिया बलरामचंद्र की जय. जय रघुवीर समर्थ. पुढे दोन दिवस आपल्याला रामकथा वगैरे ऐकायला मिळणारच आहे, पण मी सातव्या अवतारापासून सुरुवात करतो. भगवान गोपाल कृष्णानं.